जालना धस मुंडे यांच्या भेटीनंतर धनंजय देशमुख यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. या भेटीनंतर धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली. या दोघांमध्ये धस मुंडे भेटीबाबत चर्चा झाली. या भेटीनंतर जरांगे यांनी धस यांच्यावर चांगलाच संताप व्यक्त केला आहे. धस यांनी सर्वात मोठा दगा दिला असून एवढ्या लवकर ते गुडघे टेकतील असं वाटलं नव्हतं, असं जरांगे यांनी म्हटलं आहे. तर मी जरांगे यांच्याशी संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत चर्चा करण्यासाठी अंतरवाली येथे आल्याचं धनंजय देशमुख यांचं म्हणणं आहे. दरम्यान धस यांच्या मुंडे भेटीच्या प्रतिक्रियेनंतरच त्यांच्या भेटीबाबत बोलणं योग्य होईल, असं धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे.
कोणा सांगायला बाबा
पारिवारिक होती. स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय उगते? हा, पारिवारिक भेटी चुलते पुतणे आहेत. पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणे, ते ढुंगण हलून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तर विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नारळ कापून नेणे. हे तर कोणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या 5000 वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला. मग हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्यांनी माणूस नाही बघितला. पण मी आहे ना, या राजकारणा फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पठ्ठ्या आहे ना, कोणाची बी आवला देऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी, कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर आवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय? सुट्टी नाही. चलो धन्यवाद, बघतो काय काय ते.
काय नेमकं माहिती?
आरोपीला सुनावणीच्या दरम्यान आरोपीला ज्यावेळेस आणतात कोर्टात, त्यावेळेस कोर्टाच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर एक असे काही लोक आहेत तिथं की ते आरोपीला समर्थन करताना दिसत आहेत आणि जे पीडित कुटुंब आहे त्याला एक दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की त्या आरोपींसोबत आम्ही आहोत. यातूनच स्पष्टीकरण होतंय, पुढे स्पष्ट होत आहे की यांना कुठेतरी आम्हाला भीती दाखवायची.
ठीक.
ओके.